नमस्कार, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आज आली आहे अक्कलकोटला, जे माझं माहेरघर आहे. आणि इथे आलं की जी मनशक्ती, मनशांती मिळते ती खूप मोठी आहे. आणि आत्ता खरं आम्ही रात्री 10 वाजता निघालो होतो आणि रात्री 10 वाजता निघाल्यानंतर साधारणतः 5:30 वाजता इथे पोहोचलो. आणि पोचल्यानंतर राजेराई मठातच ही छान रूम आम्हाला मिळाली, कारण दीक्षित काकांची बरेच इथे ओळख असल्यामुळे सत्यजित जे काका आहेत इथे कामासाठी, तर त्यांनी आमच्यासाठी रूम छान एक तयार करून दिली. आणि आवरून रेडी होऊन निघालो आहोत. खाली अभिषेक करायचा आहे आणि अभिषेकनंतर स्वामींचे जी 7 ठिकाणं आहे तिथे जाऊन दर्शन करायचं आहे. वटवृक्ष, बाकी बऱ्याच ठिकाणी जायचं आहे. तर नवीन गाडी घेतली आहे, म्हटलं स्वामीचरणी आपण तिथे इथेही पूजा करावी म्हणून खास आज आलो आहोत. आणि आता अभिषेकसाठी आम्ही खाली चाललो आहोत. इकडे आमची आवरावर चालू आहे ताई आणि दादाची. <laughs> आणि आता थोड्या वेळाने अभिषेक झाला की मग नाश्ता आणि त्याच्यानंतर पुढचा प्रवास. तर असेच अपडेट मी तुम्हाला देत राहील. आणि छान आणि प्रशस्त आणि क्लीन अशी राजेराई मठातली छान रूम आहे. त्यामुळे आल्या आल्या गरम पाणी, आंघोळ वगैरे छान झालं आहे. आत्ता सकाळी 5:30-6ला पोचलो आणि रात्री भरपूर अंधार असल्यामुळे गाडीमध्ये मला काही विशेष व्हिडिओ करता आले नाही. आणि इथे पोचल्यानंतर आता छान अगदी समोर मठच आहे, इथून पण दिसत आहे, बघू शकता. अभिषेक ऑलरेडी चालू झाला आहे. अभिषेक ऑलरेडी इथे चालू झाला आहे. आता आम्ही खालीच निघालो आहोत, पण मुलांचं जरा आवरणं चालू आहे म्हणून थांबलो आहे. आता खाली जाऊन अभिषेक करून दर्शन घेऊन मग पुढचा प्रवास चालू करणार आहोत.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
सकाळची सुरुवात होते आणि खूप छान वाटत होतं. आणि सकाळी सकाळी तिथे लाईनीमध्ये थांबल्यानंतर अभिषेक पूर्ण झाल्यानंतर स्वामींचा प्रसाद हातात मिळाला. स्वामींचा आवडणारा म्हणजेच बेसनाचा लाडू आणि पुरणपोळी. मन तृप्त झालं आणि खूप गर्दी नसल्यामुळे छान आणि फ्रेश वाटत होतं, पॉझिटिव्ह एनर्जी वाटत होती. आणि छान प्रकारे सगळ्यांचा शांतचित्ताने अभिषेक पार पडला आणि त्यानंतर सगळे लागले नाश्त्याच्या तयारीला. त्यानंतर सर्व ठिकाणी दर्शन घेऊन पुढचा प्रवास चालू केला. काही ठिकाणी थोडे फोटोही काढायचे होते, फोटोही शूट केले, कारण एवढ्या लांब आलो आहे तर फोटो तर झालेच पाहिजे. आणि गुरुजींनी सुरू केली पूजा.
ते लाईट बिल आहे ना, बघा ना, चेक करा ते.
गुरुजींनी पूजा सुरू केल्यानंतर
आणि काय करा माहिती, चोकअप काढणारच पाहिजे ना.
गुरुजींच्या हातून पूजा सुरू केली आणि खूप चांगल्या प्रकारे दोडके गुरुजींनी तिथे मंदिरातनं बाहेर येऊन पूजा केली गाडीची पूर्णपणे.
लाव ठेवता. ठेवू का? हो हो. हां ना.
कारण आम्ही आलो होतो खास पूजेसाठीच एवढ्या लांब, कारण गाडी घेतली आणि स्वामींच्या दरबारात ती का नाही न्यायची, तर पूजेसाठीच न्यायची होती. घरी तर पूजा आमच्या आजी आजोबांच्या हातून, आश्रमातल्या आणि घराण्यातल्या सगळ्यांच्या हातून झाली, पण मला खास स्वामींच्या इथे जाऊन तिथे ती पूजा करायची होती. त्यामुळे आम्ही सगळेजण मठाच्या बाहेर गुरुजींना रिक्वेस्ट केली अभिषेक झाल्यानंतर आणि गुरुजींनी ती पूजा भक्तिभावाने छान केली आणि मलाही करायला चान्स दिला.
5 टिपके लावा, 5. हे द्या.
पूर्ण प्रत्येक टायरवरती गाडीच्या आतून अशा प्रकारे पूजा केली.
हळदी कुंकू. ठीक आहे. ते चारी चाकावर ठेवा, दोन दोन चारी चाकावर. आरती देखील. श्री देव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. सद्गुरु श्री वेलनाथ महाराज की जय. रुद्र हनुमान की जय. स्वच्छंदे व्यवहार आनंद भरिता काया माया तुझी अनुसूया सुता. जय देव जय देव दत्ता अवधूता स्वामी अवधूता. भारती ओवाळू सद्भावे ओवाळू तुझ सद्गुरुनाथा जय देव जय.
स्वामींच्या दरबारामध्ये गुरुजींच्या हातून पूर्ण आरती पूजा सुरू केली गाडीची आणि पूर्ण सगळेजण बाहेर आले होते आणि स्टेअरिंगपासून गाडीच्या प्रत्येक टायरपर्यंत गुरुजींनी पूजा करून घेतली गाडीची.
रक्तम सत्व दत्तात्रय नाम नाम कामातीत चैतन्य धाम. जय देव जय देव दत्ता अवधूता स्वामी अवधूता. आरती ओवाळू सद्भावे ओवाळू तुझ सद्गुरुनाथ दत्ता सद्भावे अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. सद्गुरु श्री वेलानाथ महाराज की जय. रुद्र हनुमान की जय. हा, जरा हे द्या ते मंत्र ते हे पुष्पांजली घाला कोणत्या हे घे आणि जरा चालू करा.
पुढे घेऊ थोडी.
नाही, बंद करा दरवाजा.
ते सर, ते आले.
घ्या, जरा पुढे घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. सद्गुरु श्री वेलानाथ महाराज की जय. रुद्र हनुमान की जय. बस सोडा.
मम्मा, मला दे.
का?
मला दे ना.
तुला जे हवं ते खा. महाप्रसाद तिथे चालू होता आणि खूप सात्विक आणि स्वच्छ असं चांगलं भोजन होतं.
शुभ सायंकाळ सगळ्यांना. आत्ता आम्ही टेंभुर्णीच्या थोडंसं पुढे आलो आहोत. साधारणतः 3 तासामध्ये. दिवसभर तर आम्ही आज मंदिरातलंच भोजन होतं, मंदिरातलाच नाश्ता होता आणि
स्टार्ट.
तर आत्ता आरवसाठी. शुभ सायंकाळ सगळ्यांना. आत्ता आम्ही टेंभुर्णीच्या थोडंसं पुढे आलो आहोत. साधारणतः 3 तासामध्ये. दिवसभर तर आम्ही आज मंदिरातलंच भोजन होतं, मंदिरातलाच नाश्ता होता आणि
स्टार्ट.
तर आत्ता आरवसाठी. इकडे बघ बरं. आरवला खास पनीर आणि आरवचा हट्ट पूर्ण करणं, कारण आज दिवसभर मंदिरातला प्रसाद, सकाळी मग आता थांबलो आहोत टेंभुर्णीच्या थोडंसं पुढे एक प्युअर व्हेज हॉटेल आहे. शेवगा फ्राय, पापड, ग्रेव्ही शेवग्याची म्हणजे पातळ भाजी. कारण घरी जायला साधारणतः 12 किंवा 1 वाजेल. मग एवढ्या रात्रीचं आम्ही सगळेजण इथे जेवण करूनच निघणार आहोत. आणि आज आमच्या सुर्वेदादांनी खूप चांगली गाडी चालवली. एवढा छान प्रवास आमचा घडला त्यांच्यामुळे. आणि बाजूला जे बसले आहेत ते आपल्या ऑफिसमधले मॅनेजमेंट बघणारे आमचे कर्ता करविते संतोष गायकवाड सर आणि त्याच्यासोबत आमचे मिस्टर अमित देवकर आणि आरव आणि अस्मिता, असे आम्ही सगळेजण छान फायनली भगवंताचा प्रसाद आणि निरोप घेऊन निघालो आणि आता पोहोचू 12:30 1 वाजेपर्यंत घरी. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आवडल्यास. आणि खूप छान दर्शन झालं सगळीकडे, वटवृक्ष, राजेराई मठ आणि नियोजन खूप छान होतं तिथलं. आणि एक खूप छान अशी पॉझिटिव्ह एनर्जी आली. आणि प्रत्येक महिन्याला पौर्णिमेला जेव्हा जमेल तेव्हा आम्ही जातच. यावेळेसचा विषय खास असा होता की गाडी घेतली म्हणून मला खास तिथे जायचं होतं की पूजा करण्यासाठी. आणि छान पूजा केली दोडके सरांनी, गुरुजींनी राजेराय मठामध्ये आणि खूप सारे आशीर्वाद आम्हाला दिले. आणि आत्ता छान दर्शन करून आम्ही निघालो आहोत, पोहोचू घरी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.